मी सतीश उपलेंचवार, तालुका भाजपा महामंत्री. गडचांदूर शहरामध्ये फार मोठ्या उत्साहामध्ये गणेश उत्सव सुरू आहे. लवकरच येणाऱ्या सात तारखेला बाप्पाला निरोप द्यायचा आहे आणि त्या अनुषंगाने या मिरवणुकीमध्ये कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून आत्ताच आम्ही नगर परिषद प्रशासनाला आत्ताच शिष्टमंडळाने भेट घेतली आणि जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मार्गातील खड्डे बुजवण्यासंदर्भात विनंती केली आहे. मुख्याधिकारी साहेबांनी त्वरित उद्यापासूनच खड्डे बुजवण्याचे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे आम्ही उपविभागीय अभियंता, सामाजिक बांधकाम विभाग, गडचांदूर यांनासुद्धा भेटलो, त्यांनासुद्धा ह्या सर्व माहिती दिली. रस्त्याच्या कडेला झाडं वाढलेले असल्याने रहदारीस अडथळा होत आहे, ते सुद्धा झाडे कटिंग करावी. आणि त्यासोबतच आता आम्ही इथे या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीच्या उपअभि अधिकाऱ्यांना भेटलो आहे. त्यांना की जे मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मार्गामध्ये काही ठिकाणी लाईन अशा लांबलेल्या आहे खालपर्यंत, त्या मिरव मिरवणुकीस अडथळा होऊ नये याच्याकरिता यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी विनंती केली आहे की तात्काळ विनाविलंब या ठिकाणी आपण जे लांबलेल्या तारा आहे त्या थोड्या टाईट करून घ्याव्या, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही आणि चांगल्या प्रकारे ही मिरवणूक होऊन बाप्पाला आपण सर्वजण मिरवणुकीला निरोप निरोप देऊया. सर्वांना या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.